नमस्कार. हाती घेऊन खराटा अवघ्या झाडिल्या रे वाटा हे शब्द कानी पडले की आपल्याला आठवतात ते म्हणजे संत गाडगे महाराज. खरं तर मला पुन्हा एकदा प्रश्न कुणी जर केला तर गाडगे महाराज कसे असतील तर माझ्या डोळ्यासमोर एकच नाव पुढे येईल, ते म्हणजे प्रशांतदादा गवांडे. कारण गेले दोन दिवस आम्ही विदर्भामध्ये फिरत आहोत. या विदर्भाच्या मातीमध्ये अनेक मान्यवरांना भेटलो, ज्या गाडगेबाबांना पुस्तकात वाचलं होतं, वरवर त्यांचे व्हिडिओज काही पाहिले होते, मात्र आज प्रत्यक्षात गाडगेबाबा कसे असतील याचं उदाहरण मला या व्यक्तीमध्ये पाहायला मिळालं, ते म्हणजे प्रशांतदादा गवांडे सर. खरं तर त्यांचा सामाजिक असेल, राजकीय असेल, कृषी असेल, उद्योग असेल, विदर्भातील अनेक ज्या गोष्टी घडतात त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये असणारा जो काही अभ्यास आहे तो गाढा अभ्यास सरांना आहे. आणि या व्यक्तीला आज आपण यशवंतराव चव्हाण सेंटर आयोजित अभिसरण उपक्रमाच्या अंतर्गत भेटत आहोत. प्रथमतः सर नमस्कार.
नमस्कार.
खरं तर आम्ही पश्चिम महाराष्ट्रातून आपल्या विदर्भामध्ये आलेलो आहोत. त्या विदर्भातील असणारी काही संस्कृती आहे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात देखील आपण अभ्यास केला होता. ह्यामध्ये नक्की साम्य काय आहे, या आपल्या निरीक्षण कसं आहे?
एक साम्य पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर शेती तिथे पण आतबट्ट्याची आणि शेती इथे पण आतबट्ट्याची आहे. तिथलाही शेतकरी अडचणीत आहे आणि इथला पण शेतकरी अडचणीत आहे. हे एक जर साम्य सोडलं तर दुसरं काही फारसं साम्य मला दिसत नाही. पण प्रश्न फारच वेगवेगळे आहेत पश्चिम महाराष्ट्राचे किंवा कोल्हापूर, सांगली, साताऱ्यामधले प्रश्न आणि विदर्भातले प्रश्न. म्हणजे विदर्भातल्या अकोल्याचे प्रश्न वेगळे आहेत आणि बुलढाण्याचे वेगळे आहेत, बुलढाण्याचे वेगळे आहेत तर वाशिमचे वेगळे आहेत. त्यामुळे फार साम्य नाही. फक्त आपला समान दुवा म्हणजे यशवंतराव चव्हाण. ज्या यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्राला एक जे स्वप्न दाखवलं ते स्वप्न आम्ही पण बघितलं होतं आणि त्या स्वप्नांमध्ये आम्ही बांधल्या गेलो. हा एक समान धागा पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये दिसतो.
खरं तर ही जी जमीन आहे ती सुपीक आहे. दोन दिवस आम्ही पाहिलं की जो काही परिसर आहे तो एकदम सपाटीकरणावरती विभागलेला आहे आणि यामधलं जे पिकलेलं जे आहे ते हिरवंगार दिसते सर्वत्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये डोंगराळ प्रदेश आपल्याला जास्त पाहायला मिळतो. ह्या एक जमिनीचं एक वैशिष्ट्य आहे. पण व्यवस्थापनाचा अभाव या ठिकाणी काही लोकांकडून आम्हाला आला, तर ह्याचं नक्की कारण काय?
इथली जमीन जगातल्या ज्या काही चांगल्या जमिनी समजल्या जातील त्यापैकी एक विदर्भातली जमीन आहे. हजारो लाखो एकर जमीन समतल आहे, सरळ आहे, म्हणजे चढ उतार तुम्हाला दिसणार नाही. मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, जवळजवळ सातशे वीस एम एम पाऊस इथे पडतो. ऊन आहे, त्यामुळे उन्हामुळे जे काही पिकं व्हायला पाहिजे ती पण पिकं इथे चांगल्या प्रकारे. थोडं राज्य शासनाचं जाणीवपूर्वक या भागातल्या शेतीकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्याला एक कारण इथलं राजकीय नेतृत्व आणि दुसरं प पंजाबरावनंतर खरं तर या भागातल्या शेतीचा विचार करणारा, हे डॉक्टर पंजाबराव देशमुखांनंतर या भागातल्या शेतीचा विचार करणारा, त्या शेती संबंधातली धोरणं आखणारा व्यक्तीच इथे झाला नाही. आणि जे काही आत्ताचं राजकीय नेतृत्व आहे त्यांना इथल्या शेतीची समज नाही असं म्हणणं फार धाडसाचं होईल. त्याला इथल्या शेतीची समज आहे, पण या शेतीतून जर समृद्धता आली तर कदाचित आपल्या नेतृत्वाला धक्का लागेल आणि नवीन नेतृत्व तयार होईल. ही एक सातत्याने राजकीय नेतृत्वामध्ये एक इन्सिक्युरिटी आहे. आणि म्हणूनही इथल्या शेतीकडे, इथल्या उद्योगधंद्यांकडे, इथल्या पाण्याच्या व्यवस्थापनाकडे, इथल्या ओव्हरऑल शेतीसाठी लागणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरकडे दुर्लक्ष झालेलं आहे. मी आत्ताच तुमच्या एका सहकार्याशी बोलत होतो आणि त्यांनी मला विचारलं की पतधोरणामध्ये एवढा फरक कसा, म्हणजे एका बाजूला अकोला एवढा समृद्ध असताना, विद्यापीठाचं बॅकअप असताना, अकॅडमिक बाजू मजबूत असताना इथे पतधोरणाच्या संदर्भात का बोलल्या जात नाही? तर तो एक जिवंत उदाहरण आपल्याला घेता येईल की पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिथे जमिनीचा पोत आणि विदर्भातल्या जमिनीचा पोत या दोन गोष्टीचा विचार केला तर खरं तर विदर्भाच्या जमिनीच्या पोताच्या सं विचार करता विदर्भाला जेवढं कर्ज मिळतं एकरी त्याच्या दहा टक्केच कर्ज हे पश्चिम महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये, विशेषतः आपण सातारा जिल्ह्यामध्ये जो दुष्काळी भाग आहे तिथे तर मानखटाव वगैरे भागात, त्या भागात तर फारच कमी कर्ज मिळायला पाहिजे, पण इथल्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात कर्ज मिळतं आणि शेतीमधला खर्च हा कमी असल्यामुळे तिथे जोडधंदे तया निर्माण झाले. इथे मुळातच शेतीला कर्ज मिळतं आणि जोडधंद्यासाठी कर्ज उपलब्ध होत नाही आणि दुसरं त्याच्यापुढे तारण ठेवण्यासारखं काही नसतं. अशा परिस्थितीमध्ये जोडधंदे पण तयार झाले नाहीत आणि म्हणून हा तुम्हाला जी काही तफावत दिसतं समृद्धीमध्ये ती त्याच कारणांमुळे आहे.
निश्चितपणाने खरं तर सरांनी ज्या व्यक्तीचा उल्लेख केला ते म्हणजे पंजाबराव देशमुख साहेब, स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री म्हणून ज्यांना आपण ओळखतो असे पंजाबराव देशमुख साहेब. त्यांनी अनेक अनेक गोष्टी या विदर्भाच्या मातीमध्ये, या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये केल्या आणि त्यांची ही माती आहे, त्यामुळं या मातीतून अनेक अपेक्षा आहेत. यासाठी त्यांच्यानंतर कोणी व्यक्ती घडली नाही हे या मातीचं दुर्दैव सर म्हणावं लागेल आणि ही जबाबदारी आता आपल्यावरती आलेली आहे. खरं तर शेतकरी आपल्याकडे आशेने पाहतोय, आपण शेतकऱ्यांसाठी काम करत आहात. या सर्व गोष्टी जर सरांच्या माध्यमातून झाल्या तर शेतकऱ्याला न्याय मिळेल, यासाठी सर आपल्यास शुभेच्छा. धन्यवाद.
शेतकरी संघर्षाचा लढेंगे. आता त्याच सत्तेमध्ये एक उपमुख्यमंत्री म्हणते, मी असं म्हटलं नाही, तू नाही म्हटलं तर तुझ्या सहकार्यानं.